सोन्याच्या दागिन्यांचा अपहार करणारा फरार असलेला आरोपी पश्चिम बंगालमधून क्राईम ब्रांच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन फेब्रुवारीला पंचवटी पोलीस ठाण्यात अमित सुखदेव भुनिया गुन्हा दाखल करण्याकरिता आले होते. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस उपनिरीक्षक रवींद्र वाघोडे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार गुन्ह्यातील आरोपी पश्चिम बंगाल मेदिनीपूर जिल्ह्यातील रविदासपूर येथे असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच पथकाने स्थानिक पोलिसांच्या मदतीने अमित सुखदेव भुनिया यास ताब्यात घेतले. पुढील तपासाकामी पंचवटी पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, चंद्रकांत मजदे, संदीप भांड, नाझीम पठाण यांनी केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.